गावचे लोकनियुक्त सरपंच बालाजी श्रीपती पवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य शुभांगी पवार, सुलोचना पवार, अश्विनी पवार यांचाही प्रवेश. यानंतर आपल्या धाराशिव शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं साहेबांचा सत्कार होतो आहे. मी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतो की आपल्या धाराशिव जिल्हावासियांच्या वतीनं, समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं आपण साहेबांचा सत्कार थोडक्यात आणि लवकर संपन्न करावा. साहेबांना पुढे बार्शीलाही जायचं आहे. भाजपमधून श्रीयुत राजेंद्रजी तुपे साहेब यांचा सुद्धा आपल्या पक्षात प्रवेश होतोय. आपण सर्वांनी त्याचं स्वागत करूया.
माझ्या देवार हाय नंदी तुझी सवारी, गणाची पलटण नाचत डोलत आली तुमच्या दारी. राजा माझ्या देवार हाय नंदी तुझी सवारी, गणाची पलटण नाचत डोलत आली तुमच्या दारी. वंदन विठ्ठल करकटी.
आज आपल्या धाराशिव शहरामध्ये आपले कुटुंब प्रमुख माननीय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं सर्व धाराशिवकरांच्या वतीने, धाराशिव कळंब विधानसभेच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते मंडळी, आपल्या तुळजापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज उर्फ कुलदीप पाटील, परांडा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राहुल भैया मोटे, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असेल आपले खासदार ओमदादा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्याला सर्वांना आपल्या कुटुंब प्रमुखांचं मार्गदर्शन ऐकायचंय. मी त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगतो, उद्धव साहेब तुम्ही दोन हजार एकोणीस ला मला मोठ्या विश्वासानं या विधानसभेची उमेदवारी दिली.
इथल्या शिवसैनिकांनी अहोरात्र दिवसाचं रात्र एक करून मला विधानसभेत पाठवलं. तुमच्या विश्वासाला आणि मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला मी तडा जाऊ दिला दिला नाही. आणि साहेब, सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, सत्ता असेल नसेल, तुमची आणि मातोश्रीची आणि सर्वसामान्य शिवसैनिका शिवसैनिकांची कधीही साथ सोडणार नाही. काही जरी झालं तरी सोडणार नाही. दबाव येऊ द्या, आमिष येऊ द्या, काही करायचं करू द्या, मला काही फरक पडत नाही. मला जाण आहे, मी आमदार फक्त तुमच्या आशीर्वादानं आणि समोर बसलेल्या मायबाप जनतेच्या मतावर झालेलो आहे आणि या विश्वासाला मी आयुष्यात तडा जाऊ दिला जाणार नाही. साहेब, आपण अडीच वर्ष सरकार होतं, त्यांनी दोन वर्ष कोविडची होती. आपलं धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये मंजूर झालं होतं. मी आणि खासदार साहेबांनी आपल्याला विनंती केली, साहेब आमच्या भागातील लोकांची परिस्थिती नाही, आमच्या भागातील लोक गरीब आहेत, आपण मंत्रिमंडळाचा निर्णय पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये झाला असताना आपण ते धाराशिवचं वैद्यकीय महाविद्यालय हे शासकीय केलं, ही आपलं धाराशिव करावांचे प्रेम आहे साहेब. साहेब, फडणवीस सरकारच्या काळात कृष्णा मानोरा सिंचन प्रकल्पाला प्राधान्यक्रमाची आडकाठी लावली होती. आपण ज्यावेळेस सरकारमध्ये आलो, आपण त्याची कळंब तालुक्यातल्या दुरावडे साठवण तलावापर्यंतचा आणि तुळजापूर तालुक्याच्या रामदरा साठवण तलावापर्यंतचा कामाचा समावेश या प्राधान्यक्रमात केला आणि आपल्या काळातच या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. साहेब, आपलं सरकार गेल्यानंतर त्यांनी त्या कामाला स्थगिती.